चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपला उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आलेला आहे, अकरा जानेवारी दोन हजार चोवीस. पण यंदा आपल्या शेवटच्या म्हणजे उद्याचा जो शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे त्या दिवशी अमावस्या पण आलेली आहे. तर खूप ताईंना खूप म्हणजे कोड्यामध्ये पडलेले आहेत, प्रश्न पडलेला आहे की उद्या उद्यापन करावं की नाही करावं, की उद्या स्किप करावं. त्याचबरोबर आमचा एखादा गुरुवार आम्ही आमचा चुकला आहे ताई, किंवा आम्हाला सुतक आलं होतं, विटाळ आला होता, त्याच्यामुळे आमचे पूर्ण गुरुवार झालेले नाही आहे, तर आम्ही उद्या उद्यापन करावं का की नाही. त्याचबरोबर उद्या उद्यापन आम्ही कसं करायला हवं, त्याचबरोबर आम्ही उद्या हळदी कुंकू जे आपण उद्यापन करतो ते करावं की नाही करावं, त्या हळदी कुंकू करताना व्रतपुस्तिका ज्या आहेत आपण जे वाटतो त्या वाटल्या नाही तर चालतील का. त्याचबरोबर पाचव्या गुरुवारी म्हणजे उद्या शेवटच्या गुरुवारी जर मला मासिक धर्म आलेला आहे, विटाळ आहे, सुतक आहे किंवा नाही पूजा मांडणी करता येणार आहे काही कारणास्तव, तर आम्ही नंतर कधी उद्यापन करावं, या त्यावरती सगळ्यांवरती आजच्या प्र ह्या सगळ्या प्रश्नांवरती उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत तुम्हाला. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा आपला जो मार्गशीर्ष महिना जो आहे तो चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला सुरू झाला होता आणि चौदा डिसेंबरला आपला पहिला गुरुवार आलेला होता आणि यंदा पाच गुरुवार आपल्याला आलेले होते. आणि ह्या पाचही गुरुवारी सगळ्या ताईंनी ज्यांनी पुरुषांनी स्त्रियांनी सगळ्यांनीच मनोभावे माता महालक्ष्मीचं व्रत हे पूर्ण केलं असेल, कथा वाचली असेल, उपवास केले असेल, सगळ्या विधी पार पाडल्या असेल. पण त्याचबरोबर सगळ्यांना असाही एक संभ्रम आहे की आता उद्या अमावस्या आलेली आहे, तर अमावस्या प्रारंभ कधी होते ते मी तिथी तुम्हाला सर्वप्रथम सांगते. तर अमावस्या प्रारंभ आज रात्री म्हणजेच दहा जानेवारीला बुधवारी, आज दहा जानेवारी आहे, बुधवार आहे, तर आज रात्री आठ वाजून अकरा वाजेला अमावस्या सुरू होऊन जाईल. ती उद्या म्हणजेच अकरा जानेवारीला गुरुवार आहे, त्या दिवशी सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत अमावस्या असणार आहे. तर आता उद्या अमावस्या आलेली आहेत आहे, तर आम्ही अमावस्या दिवशी उद्यापन करावं का? तर हो, तुम्ही अमावस्या दिवशी पण उद्यापन करू शकता, कारण की अमावस्या पण ही एक तिथी आहे आणि अमावस्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण माता महा जी हिंदू धर्मातला मोठा सण आहे दिवाळी सण, तो आपण अमावस्या दिवशी साजरा करत असतो. माता महालक्ष्मीचं आगमन अमावस्या दिवशीच आपण घरामध्ये करत असतो, त्याच्यामुळे अमावस्या ही काही वाईट नाही आहे. उलट त्या दिवशी म्हणजे अमावस्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी भरपूर तोडगे उपाय केले जातात. त्याच्यामुळे उद्या जर तुम्ही माता महालक्ष्मीचं पूजा अर्चा केली, श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चा केली तर खूप खूप म्हणजे तुम्ही स्वतःहून भाग्यवान ठरताल की अमावस्या दिवशी तुम्हाला माता महालक्ष्मीची पूजा अर्चा करता येणार आहे, घरामध्ये उद्यापन करता येणार आहे. त्याचबरोबर तोडगे जे काही उपाय आपण करतो लक्ष्मी प्राप्ती ते पण करता येणार आहेत. त्यामुळे खूप छान शुभयोगच आहे असं म्हणायचं.
अमावस्या ही काही वाईट नाही आहे. तर उद्या तुम्ही उद्यापन करू शकता. पूजा अर्चा जशी करत आलेली आहे चार गुरुवारी तुम्ही तशी उद्यापन करायची आहे, पूजा मांडणी करायची, उपवास करायचा आहे, उद्यापन सुद्धा उद्याच करायचं आहे. आता ताई आमचा एखादा गुरुवार स्किप झाला होता तर आम्ही उद्या मग पण आमचे गुरुवार पूर्ण झालेले नाही आहे, तर तुम्ही मग काय करा, उद्याचा गुरुवार पकडायचा जो तुमचा राहिला असेल तो तुम्ही करा कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर तुमचे जे काही आले नंतर तुम्ही पौष महिना लागेल, पौष महिन्यामधल्या एखाद्या गुरुवारी तुमचे जे राहिले आहेत ते पूर्ण काउंट करून नंतर तुम्ही पौष महिन्याच्या एखाद्या गुरुवारी हळदी कुंकू उपवास पूजा मांडणी करून उद्यापन करू शकता, काही हरकत नाही. त्याचबरोबर आता मला एक कमेंट बॉक्समध्ये प्रश्न होता काल की ताई मला समजा पाचव्या गुरुवारी म्हणजे उद्या जर मासिक धर्म आला असेल किंवा विटाळ सुतक असेल जेणेकरून पूजा मांडणी नाही करता येणार आम्हाला, तर तुम्ही पौष महिन्यातल्या पुढच्या गुरुवारी तशीच पूजा मांडणी उपवास करायचा आहे आणि तुम्ही उद्यापन करू शकता, चालेल, काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. तर ह्या प्रश्नाची तुम्हाला उत्तर मिळाली असेल. त्याचबरोबर आता उद्या म्हणजे आपण समजा आता ज्यांचे व्यवस्थित गुरुवार झालेले आहेत आणि उद्या उद्यापन करणार आहेत, मग असाही प्रश्न येतो की ताई म्हणजे उद्यापनाच्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस आम्ही हळदी कुंकू ठेवतो कुमार ते कसं करावं, तर ते उद्यापन तुम्ही काय करू शकता, तुम्ही एकतर कुमारिकांना जेवायला बोलवू शकता किंवा सवाष्णांना जेवायला बोलवू शकता, त्यांची ओटी भरू शकता, त्यांच्या जे शृंगार वस्तू आहेत त्या तुम्ही भेट देऊ शकता. हळदी कुंकूचा कार्यक्रम हळदी कुंकू फक्त जो फक्त हळदी कुंकूचा कार्यक्रम करतो तो सुद्धा तुम्ही करू शकता, तेही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला जर का ज्यांना जेवू घालायचं असेल कुमारिकांना सवाष्णांना त्यांना पण जेवू घालू शकता. पण त्याचबरोबर असाही प्रश्न आहे की ताई आम्ही उद्यापनाच्या दिवशी जी व्रतपुस्तिका वाटा वाटायची असते ती आम्ही नाही वाटली तर चालेल का? हो, नाही वाटली तरी चालेल. का? कारण सांगते तुम्हाला, कारण कसं असतं दरवर्षी आपण व्रतपुस्तिका आणतो, पाच सात अकरा ज्या काही आहेत त्या बायकांना बोलून आपण त्यांना वाटतो, पण त्या वाटल्यावरती आपल्या शेजारीच नेमकी आपल्याच म्हणजे जे व्रतपूजा करतो काय त्या त्याच बायका असतील अशा नाही आहेत, म्हणजे हिंदू धर्मातल्या असतील असं नाही आहेत. मग कोणी समजा हिंदी बोलणाऱ्या म्हणजे हिंदी भाषिक स्त्रिया असतात किंवा वेगळ्या कास्टच्या बायका असतात, त्यांना जर आपण बोलवलं हळदी कुंकू तर येतील पण येणार पण पण त्यांना हळदी कुंकू देऊन आपण ती व्रतपुस्तिका दिल्या दिली, त्यांना व्रतपूजा कशी करायची माहिती नसते, मग ती पुस्तिका जी आहे कुठे ना कुठेतरी त्यांच्या घरामध्ये ती अडगळीत पडून राहणार, तिचं म्हणजे काहीतरी अवहेलना होणार, तिची म्हणजे हेळसांड होणार, म्हणजे कसं का हा म्हणजे कुठेतरी पडलेली असणार ती शेवटी माता महालक्ष्मीची व्रतपुस्तिका आहे, तिचंही तेवढंच महत्त्व आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला जर इच्छा असेल वाटायची व्रतपुस्तिका तर तुम्ही वाटू शकता, चालेल. पण ज्यांना इच्छा नाही आहे वाटायची की काय, कारण की ताई व्रतपुस्तिका वाटल्यामुळे लोकांच्या घरामध्ये ती पडून असते अडगळीमध्ये, कुठेतरी म्हणजे रद्दीमध्ये जाते किंवा इकडे तिकडे जाते, काही लोकांना त्याचं महत्त्व माहिती नाही आहे जे आपले जे हे व्रत करत नाही त्यांना, त्याच्यामुळे त्याचं पाप लागण्यापेक्षा तुम्ही सवाष्ण कुमारिकांना जेवायला बोलवा. नाही तुम्हाला तेवढा मोठा म्हणजे थाटमाट करताना तुम्ही काय करा, हळदी कुंकूला ज्या सवाष्ण बोलवणार आहेत किंवा कुमारिका बोलवणार आहात त्यांना तुम्ही गोड दूध द्या, खीर द्या, काहीतरी गोड पदार्थ त्यांना प्रसाद म्हणून द्या, चालेल, तसंही केलं तरी चालेल. फक्त हळदी कुंकू प्राणी गोड पदार्थ त्यांना प्रसाद म्हणून दिला खायला तरीही चालेल, काही हरकत नाही, ते सुद्धा एक उद्यापनामध्येच येतं.
पण जर तुम्हाला इच्छा असेल व्रतपुस्तिका वाटण्याची आणि ज्या कोणी तुम्ही स्त्रियांना बोलवलं आहे मग त्यांना व्रतपुस्तिका देताना तरी सांगा की ह्याचं नीट सांभाळ करा. जिथे तुम्ही पोथी तुमची जी काही पुस्तकं वगैरे ठेवता देवधर्मा तिथे हे पोथी ठेवा, कुठे अडगळीत रद्दीमध्ये नका जाऊ देऊ, तिची अवहेलना करू नका, असं करा. तर त्याच्यामुळे तुम्ही नाही व्रतपुस्तिका वाटली तरीही चालेल, फक्त हळदी कुंकू जेऊ घाला, सवाष्णांची ओटी भरा, गोडधोड खायला द्या कुमारिकांना, तसंही केलं तरी चालेल. आता ह्या प्रश्नाचं पण उत्तर मिळालं असेल. त्याचबरोबर आता उद्याच्या उद्यापनाच्या वेळेस आपण जे नारळ आहे, जे आपण नारळ पूजलेलं आहे पाचही चार गुरुवारी आतापर्यंत आणि उद्या पण पूजणार आहोत, पूजा अर्चा करणार आहेत. पण ज्यावेळेस आपण उद्यापन करणार, उद्यापन झालं मग आपण ती पूजा काढणार शुक्रवारी. मग शुक्रवारी पूजा काढल्यावर तुम्हाला माहिती आहे साहित्याचं काय करायचं ते सगळं सांगितलेलं आहे. पण आता हा ज्या ज्या म्हणजे परवा जे शुक्रवारी आपण उद्या म्हणजे पूजा उचलणार आहोत ते आता शेवटचीच आहे, ते तर उचलणारच आहेत आपण. मग त्या साहित्याचं करायचं काय, ते जे सर्व साहित्य आहे, ओटी ठेवली असेल तुम्ही उद्या तर ती शुक्रवारी ओटी तुम्ही काय करायची, उचलायची आहे. तुम्ही एका सवाष्णाच्या पण देऊ शकता सवाष्णाला, किंवा नाहीच कोणी आलं तर सरळ तुम्ही माता महालक्ष्मी जिथं मंदिर असेल तिथे जाऊन सुद्धा तिची ती ओटी तिथे तुम्ही ठेवून येऊ शकता, ती ओटी तिथे भरू शकता माता महालक्ष्मी जी तुम्ही घरात भरलेली आहे, तसंही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की फुलं जी पानं वगैरे आहे ती तुम्हाला निर्मलात टाकून द्यायची आहे सगळी, आणि जे कलशामध्ये जे पाणी आहे ते तुम्हाला फुलाने सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी झाडाला टाकायचं आहे. त्याचबरोबर जे नारळ आहे कलशामध्ये मांडलेलं आहे, जे माता महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण मांडलं होतं, ते तुम्हाला फोडून खायचं नाही आहे प्रसाद म्हणून, तर ते जे नारळ आहे ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं आहे. जर तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करता नाही आलं, समजा नदी नाही आहे, काही नाही आहे जवळपास, तर आम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित नाही करता आलं तर सरळ तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये लावून द्या, किंवा आपण जे घरामध्ये कलश स्थापना करतो त्याच्यामध्ये ते नारळ तुम्ही तिथे तुम्ही कलश स्थापना करून ते नारळ तिथे तुम्ही ठेवू शकता देवघरामध्ये, तसंही केलं तरी चालेल. पण ते नारळ फोडून खाऊ नका, ते माता महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण चारही पाचही गुरुवारी आपण त्याची पूजा अर्चा केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर कळाली असेलच. त्याचबरोबर उद्या उद्यापन तुम्ही आता संध्याकाळी पण हळदी कुंकू ठेवू शकता, उद्यापन करू शकता, सकाळी पण केले, समजा तुमची सकाळी लवकर पूजा अर्चा झाली, कथा वाचून झाली, सगळं झालं, नैवेद्य वगैरे दाखवला, तुम्ही सकाळी पण बायकांना बोलून तुम्ही तुमचं उद्यापन करू शकता. दिवसभरात कधीही करा, कारण की अमावस्या ही काही वाईट नाही आहे, अमावस्या उलट चांगलीच आहे, लक्ष्मीकारक आहे. आणि उद्या माता महालक्ष्मी सोबत श्रीहरी विष्णूंची पण पूजा अर्चा करायला विसरू नका, कारण की जिथे श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चा केली जाते त्यांचं त्यांचं म्हणजे जे काही मंत्रस्तोत्र केले पठण केले जातात तिथे माता महालक्ष्मी स्वतःहून त्या घरामध्ये येते आणि तिथून कधीही काढता पाया घेत नाही. त्याच्यामुळे नक्कीच उद्या माता महालक्ष्मीची पूजा अर्चा, पूजा मांडणी, उपवास, व्रत उद्यापन सगळं करा. आणि तुम्हाला हे पण कळालं असेल की उद्या जर नाही पूजा अर्चा करता आली तुम्हाला पाचव्या गुरुवारी, तर पौष महिन्यातल्या येणाऱ्या गुरुवारी तुम्ही पूजा अर्चा उद्यापन करू शकता, चालेल, काही हरकत नाही.
त्याचबरोबर काही गरोदर स्त्रियांनी पण हे व्रत केलेलं आहे, तर त्या गरोदर स्त्रियांसाठी पण एक महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे की त्यांचा पण एक प्रश्न असतो की ताई आम्ही गरोदर आहोत, तर गरोदर स्त्रियांनी उद्यापन करताना जी ओटी भरायची असते ती ओटी भरू नये आणि ओटी भरून घेऊन पण आहे स्वतःची, असं अशी आपण मान्यता आहे. तर मग मी उद्यापन कसं करू? तर तुम्ही काय करा, तुमच्या घरामध्ये तुमची सासूबाई असतील किंवा तुमची नणंदबाई असेल, तुमची एखादी एक एखादा अपत्य असेल म्हणजे मुलगी असेल, तर त्यांच्याकडून तुम्ही ते म्हणजे हळदी कुंकू तुम्ही लावा, सगळं करा, फक्त ओटी भरायच्या वेळेस त्यांना सांगा ओटी भरायला. आणि नाही तुम्ही घरामध्ये कोणी समजा असं इतर स्त्री वर्ग कोणी नसेल तुमच्या घरामध्ये, तर तुमची एखादी मैत्रीण बोलवा किंवा शेजारीण बोलवा, तिला फक्त ओटी भरायला लावा. हळद कुंकू प्रसाद तुम्ही देऊ शकता गरोदर स्त्रियांनी. फक्त ओटी भरताना तुम्ही तुमच्या मैत्रिणीला किंवा तुमच्या नातेवाईक एखादी कोणी असेल जवळपास तिला बोलवून ते कार्य तिला करायला सांगा. त्याच्यामुळे गरोदर स्त्रियांनी पण उद्या उद्यापन करायचं आहे, ते कसं करायचं ते पण तुम्हाला कळालं असेलच. तर अशा प्रकारे आणि हा कोणी कोणी सत्यनारायण पूजन सत्यनारायण पाच सात अकरा हे पण चालू केले आहे. तर कोणाचं उद्या उद्यापन येणार असेल तर ताई आम्हाला मासिक धर्म आलेला आहे तर आम्ही पूजाचं उद्यापन कसं करावं, तर तुमच्या घरामध्ये इतर मंडळी असेल, कारण की सत्यनारायण पूजन हे स्त्री पुरुष दोघंही वाजू शकता, पूजा करू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर घरातला एखादा पुरुष वर्ग असेल किंवा एखादी दुसरी स्त्री असेल घरामध्ये तर त्यांना सांगा पूजा अर्चा करायला आणि त्याचं उद्यापन करायला, आणि उद्या तुम्ही त्याचं उद्यापन करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळाली असतीलच आजच्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.